अकलूज नगर परिषदेचे निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून अं, पहिल्यांदाच अकलूजमध्ये प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहावयास मिळते. या निवडणुकीत अं, भाजप, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट यांची युती, अजित पवार अं, राष्ट्रवादी काँग्रेस गट यांचा एक गट आणि मोहिते पाटील हे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रजी पवार गट तिरंगी लढतीचा सामना आपल्याला पाहावाच मिळणार. या ह्याच्यात शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे. यामध्ये आपण सध्या अकलूजमध्ये वार्ड क्रमांक तीनचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तुषार लोंढे यांच्याशी संपर्क साधून त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांचं अकलूजबद्दल भाजपकडून उमेदवार घेताना काय म्हणजे अकलूजचा अकलूजचा विकासासाठी त्यांचं म्हणजे काय नियोजन आहे याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करू.
नमस्कार, मी तुषार वसंत लोंढे, प्रभाग तीन व मधून उभा आहे. माझं चिन्ह आहे कमळ.
आपलं म्हणजे विकासाचं आपलं म्हणजे नियोजन कसं आहे अकलूजबद्दल?
अकलूजमध्ये अनेक समस्या आहेत, त्या स- सर्व समस्या आम्ही सोडवण्यासाठी भारतीय भाजप उभा आहे. या ठिकाणी सव्वीस जागा आम्ही सर्वच्या सर्व जागा लढवतोय आणि या ठिकाणी जे काय जनतेच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत, रस्ते, पाणी, गटरी, अजून रेशनिंग, हे काय आहे त्या समस्या ते आम्ही सर्व दूर करण्यासाठी भाजप पक्ष या कामासाठी भरपूर हा निधी आमचा पक्ष सत्तेत आल्यानंतर आणणार आहे, देणार आहे. सर्व आम्ही त्यांच्या समस्या दूर करणार आहे.
मतदारांचा रिस्पॉन्स आपल्याला कसा आहे?
रिस्पॉन्स हा आम्हाला चांगला आहे. का सर्व तरुण वर्ग आमच्या पाठीशी आहे, कारण आता तो कुणाकडे निंदा नाही, तो कुणाकडे कामाला नाही, काय नाही, त्यांना रोजगार नाही. त्यामुळे तरुण जनता आता जागृत झालेली आहे. आता ती काय अद्याप राहिलेली नाही. त्यांना माहीत आहे आपल्याला न्याय देणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी.
रो अकलूजला आताच आपण सांगितले बे बेरोजगारी वाढली, रोजगार द्या देण्यासाठी आपलं काय नियोजन आहे?
नियोजन आहे, आम्ही एम I D सीत आणणार आहे. अजून जे विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मोठं हे हे करणार आहे नियोजन. अजून मोठं वाचनालय करणार आहे आणि महिलांसाठी लघु उद्योग बी इथं उपलब्ध करून देणार आहे त्यांना.
अकलूज अकलूजमध्ये आता सध्या रस्त्याची अवस्था बिकट आहे. रस्त्याची अवस्था बिकट आहे, त्याबद्दल आपण म्हणजे रस्त्याबद्दल काय नियोजन केलं?
रस्त्यामध्ये नियोजन, कारण रस्ता सर्व उखडलेला आहे. कारण आधीच्या सत्ताधाऱ्यांनी तिथं खडीकरण, सिमेंट ही योग्य प्रकारे न वापरल्यामुळं सर्व उद्ध्वस्त झाले. थोडक्यात खर्चात भागलेला आहे. निधीचा वापर पुरेपूर चांगल्या प्रकारे वापर केलेला नाही. त्यासाठी आम्ही भरपूर निधी आणून चांगल्या क्वालिटीचे रस्ते बनवणार आहे आणि पाईपलाईनसुद्धा चांगल्या क्वालिटीचे देऊन पाईप न फुटणारं असं पाणी सप्लायसुद्धा करणार आहे.
याच्या अगोदरच्या म्हणजे ग्रामपंचायत लेवल ग्रामपंचायत असताना जो निधी आला किंवा विकास कामं झाली ती चांगल्या क्वालिटी झाली नाही का असं आपलं मत आहे?
हा, जर चांगल्या क्वालिटी आले रस्ते उकरला असतं का, पाईपलाईनसारख्या फुटल्या असत्या का? ही नियोजन व्यवस्थित नव्हतं. त्यामुळं चार दिवसात पाणी मिळते लोकांना, ती बी गढूळ. काय काय ठिकाणी ते पाणी बी भागात मिळत नाही, त्यांना जारचं पाणी विकत आणावं लागतंय. आणि राहिला की आमच्या प्रभागामध्ये रेशनिंगचा बी प्रॉब्लेम आहे, कारण रेशन दुकान बी चार पाच किलोमीटर लांब अंतरावर गेलेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रभाग तीनमध्ये रेशन दुकानसुद्धा आणणार आहे.
विकास कामं होत असताना म्हणजे चांगल्या क्वालिटी किंवा खराब क्वालिटी झाली ती आपल्याला निदर्शनात येऊन सुद्धा त्याबद्दल आपण तो म्हणजे आवाज उठवला का नाही?
उठत आहे वेळोवेळी आमचा भारतीय जनता पार्टी आवाज उठवते, परंतु हे सत्ताधारी काय जमू देत नाही, कारण एक हाती पहिल्यापासून सत्ता आहे. ती सत्ता आता आपल्या बदलायची आहे. ती बदलली त्यांनी निश्चित सर्वांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळेल, आपली स्वच्छ म्हणजे स्वच्छता राहील.
हे खराब क्वालिटीचा म्हणजे विकास कामं झालेली आहे. जर समजा तुमच्या पक्ष जर सत्तेत आला तर अगोदरचे काय कंत्राटदार असतील किंवा ठेकेदार असतील त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे का?
त्यांच्यावर कारवाई करणार की त्यांनी कसं केलं विचारा बा, तो किती निधी आणला होता, किती याचा वापर केला, कसं काय केला, त्याच्यासाठी आम्ही चौकशी करणारच. आणि आम्ही आता कसं आहे, गटरीत तुमके त्यात घाण साठते, ह्यासाठी आम्ही अंडरग्राऊंड गटरी आणणार आहे. त्यासाठी भरपूर निधी आणणार आहे आमची सत्ता आल्यानंतर.
नक्कीच तुषार लोंढे आपला आपल्यासाठी विजन चांगला आहे. जनता आपल्याला कितपत साथ देते ते बघू आणि येणाऱ्या तीन तारखेला कळेलच आपल्याला जनतेने किती साथ दिली आणि आपलं विजन जर चांगलं असेल तर जनता कितपतच आपल्या पाठीमागे राहील अशी आशा आहे.